पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
युवा नेते सागर वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, शिवसेना युवा नेते सागरदादा वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवित साजरा करण्यात येत आहे. आज दिनांक 27 जुलै रोजी समृद्धी पार्क येथे स्थानिक नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वाढदिवसाचे औचित्य साधून ज्ञानप्रबोधिनी विद्यालय येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदानाचा हक्क बजावला. वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक 28 जुलै रोजी वॉर्ड क्रमांक 3 मधील सफाई कर्मचाऱ्यांना ग्लोव्ज व मास्कचे वाटप करण्यात येणार असून बुधवार दिनांक 30 जुलै रोजी सांगली जिल्हा शिवसेना व मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान, सागर वनखंडे युवा शक्ती रॉयल बोट क्लब यांच्या वतीने मिरज येथील कृष्णा घाट येथे भव्य होड्यांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 4 वाजता सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या स्टारसाठी रील स्टार स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत भव्य आरोग्य शिबिर काशी विश्वेश्वर मंदिर, ब्राह्मणपुरी या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा दिनांक 28 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता माऊली निवास, साईनंदन कॉलनी येथे साजरा करण्यात येत आहे. तरी सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सागरदादा वनखंडे युवा शक्ती यांच्या वतीने करण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज आपल्या मिरजमध्ये सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक आणि सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये सकाळी आपण समृद्धी पार्क मिरज येथे भव्य असं वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर मिरजमध्ये ज्ञानप्रबोधिनी शाळेमध्ये ब्लड बँकच्या माध्यमातून आणि सागरदादा युवा मंचच्या माध्यमातून इथं रक्तदान शिबिराची सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 100पेक्षाही जास्त रक्तदात्यांनी इथे नोंद केलेली आहे. आता सुरुवात झाली, 11 तर रक्तदाते समोर रक्तदान करतायत. हा दरवर्षीच वाढदिवस वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम आपण साजरा करत असतो. त्याचबरोबर उद्या सकाळी आपण मिरज महापालिका क्षेत्रातील जे सफाई कामगार आहेत त्यांना हँडग्लोव्ज, मास्क असं साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. सायंकाळी शिवसेनेचे नेते, नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष माननीय राजेश क्षीरसागर, सुहास भैया बाबर आणि शिवसेनेचे जिल्ह्यातले पदाधिकारी यांच्या समवेत सागरदादाचा वाढदिवस माऊली निवास समोर आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतोय. वाढदिवस साजरा करत असताना आपण सामाजिक भान ठेवून ज्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम मिरज नगरी ओळखली जाते, त्या मिरज नगरीमध्येच आपण सायंकाळ 4 तारखेला मोठा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे. त्याचे डिटेल्स आपल्याला मिळतील. आणि खरं तर होड्याच्या शर्यती हे सांगली जिल्ह्याचं, सांगलीचं एक मोठं वैशिष्ट्य मानलं जातं, परंतु त्या होड्याच्या शर्यती दरवर्षीच सांगलीलाच होतात. परंतु सागरच्या वाढदिवसानिमित्त गेली 3 वर्ष आपण या होड्याच्या शर्यती मिरजमधील कृष्णा घाटावर आयोजित करत असतोय. त्याही होड्याच्या शर्यती आपण 30 जुलै रोजी बुधवारी सायंकाळी 5 वाजता मिरज कृष्णा घाटावरती आयोजित केलेले आहेत. म्हणजे असे विविध कार्यक्रमांनी हा वाढदिवस आम्ही सर्व सागरचे मित्रमंडळी आणि त्या सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने होत असतात. मी खरंच या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या अशा उपक्रमाच्या निमित्तानं सागरला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय.